नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी नांदडे मॅडम सहज शिकू या या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करते कसे आहात मजेत ना विद्यार्थी मित्रांनो आज आपण पोलीस भरती महा टी, टी नवोदय शिष्यवर्ती मंथन बी टी एस व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा मराठी व्याकरणाचा वचन हा घटक आप पाहणार आहोत हा घटक समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनलला लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग समजून घेऊयात वचन हा घटक वचन वस्तू एक आहे की अनेक आहेत हे ज्यावरून कळते त्या नामाला वचन असे म्हणतात एखादी वस्तू एक आहे की अनेक आहेत हे ज्यावरून समजते त्या नामाला वचन असे म्हणतात आता मराठी भाषे वचनाचे दोन प्रकार आहेत एक आहे एकवचन आणि दुसरं आहे अनेक वचन आता एकवचन म्हणजे काय ते आपण समजून घेऊया ज्या नामाच्या रूपावरून एकाच वस्तूचा बोध होतो ते नाम एकवचनी मानले जाते आता बघा ज्या नामाच्या रूपावरून एकाच वस्तूचा बोध होतो ते, हो ते नाम म्हणजे एकवचनी नाम असे मानले जाते आता उदाहरणं पाहूया त्याची उदाहरण आहे पुस्तक पुस्तक म्हणले की एकच पुस्तक डोळ्यासमोर येते आपला बांगडी वही बगळा घर बटाटा इत्यादी बांगडी म्हल एकच बांगडी वही म्हणले एकच वही बगळा म्हल एकच बगळा म्हणजे एकाच वस्तूचा बोध होतो त्या नामाला एक वचनी नाम असे म्हटले जाते आता अनेक वचन म्हणजे काय पहा ज्या नामाच्या रूपावरून अनेक वस्तूंचा बोध होतो बघा अनेक वस्तूंचा बोध होतो ते नाम अनेक वचनी मानले जाते आता उदाहरणे पाहूया त्याची उदाहरण आहे पुस्तक बांगड्या वह्या बगळे घरे बटाटे इत्यादी आता अनेक वचनी काय पुस्तके आता एक वचनी काय होतो पुस्तक आणि अनेक वचनी काय पुस्तके पुस्तके म्हणल्याबरोबर आपल्याला लक्षात येते की एकापेक्षा जास्त वस्तू आहेत बांगड्या बांगड्या म्हणले की लक्षात येते एकाला बांगडी म्हणतात आणि अनेक जिथं असतील तिथं बांगड्या म्हणतात हे बांगड्या म्हणल्याबरोबर आपल्याला लक्षात येते की हे जास्त आहेत म्हणून ह्याला बांगड्या म्हणल्यात समजलं एक वचन आणि अनेक वचन म्हणजे काय ते आता अजून काही बघा काही नामाची एकवचनी व अनेक वचनी रूपे सारखीच असतात आता काही नामे अशी असतात की त्याचं एक वचन आणि अनेक वचन दोन्ही रूपे सारखीच असतात जसे बघा एक पक्षी एक आहे एकाला पक्षीस म्हणतात आणि अनेक जरी असलं तरी पक्षीस म्हणतात एक प्राणी एक जरी प्राणी असला तर प्राणीच म्हणतात आणि अनेक जरी प्राणी असले तरी प्राणीच म्हणतात असे तुम्हाला अजून नव वेगवेगळे उदाहरणं शोधायची आहेत आणि तुम्हाला लिहून ठेवायचे आहेत आणि पाठांतर करायचे आहेत त्याच्यानंतर नामाआधी एक वा अनेक शब्दावरून नामाचे वचन ओळखता येते एक वा अनेक हे दोन्ही शब्द लावूनही नामाच्या रूपात बदल न झाल्यास ते नाव उभयवचनी आहे असे मानावे उभयवचनी म्हणजे काय एक मोर अनेक मोर एक चोर अनेक चोर म्हणजे एक वचनामध्ये पण मोर आहे आणि अनेक वचनामध्ये पण मोर आहे एक वचनात पण चोर आहे आणि अनेक वचनामध्ये पण चोर आहे हे दोन्ही लाहून नामाच्या रूपात बदलच झाला नाही म्हणजे बदल झाला नाही जशाच्या तसेच राहिलेत एकालाही मोरच मोरच आहे अनेकही मोरच आहे म्हणजे त्याच्यामध्ये बदल झाला का कुठल्या नामात बदल झाला का नाही म्हणून या नामाला किंवा या नावाला उभयवचनी नाम असे म्हणतात समजलं थोर नेते वडीलधारी माणसे यांचा उल्लेख नेहमी अदर एक अनेक वचनी करावा त्यास अदर बहुवचन असे म्हणतात आता थोर नेते आहेत जे नेते होऊन गेले त्यांना आपली जे वडीलधारी माणसे असतात त्यांना किंवा आपण ज्यांना आदर्श ठेवतो जे आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांना आपण काय म्हणतो अनेक वचनी बोलतो त्यांना अनेक वचन अदर आरती बोलतो त्यांना त्यांना अदर आरती बहुवचन असे म्हणतात आता बघा आजोबा ते आजोबा आजोबाच आहेत पण आपण काय करतो त्यांना आदर आरती बहुवचन लावतो ते आद आ, आजोबा ते शिक्षक ते वडील असं आपण काय म्हणतो त्यांना म्हणतो ते आजोबा ते शिक्षक ते वडील ते प्रधानमंत्री म्हणजे ह्यांना आदर आरती बहुवचन असे म्हणतात आता आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होतो म्हणजे ज्या नामाच्या शेवटी आ असते आ हा ज्या नामाचा शेवट आ या स्वराने होतो त्या नामाला आकारांत पुल्लिंगी नाम असे म्हणतात आणि त्याचे अनेक वचन काय होते मग एकारांत होते म्हणजे त्याला ए हा स्वर लागतो म्हणजे त्या नामाच्या शेवटी ए हा स्वर लावतो आता उदाहरण पहा कुत्रा ह्याचा शेवट कशाना झालेला आहे आ ने झालेला आहे कुत्रा आ लागले बघा आणि त्याचं अनेक वचन काय झाले कुत्रे म्हणजे त्याला ए लागले आंबा आ लागला आंबे ए लागला रस्ता आ लागला त्याला रस्ते ए लागलं ला। म्हणजे एक वचनमध्ये रस्ता आहे अनेक वचनमध्ये रस्ते आहे ओढा आ लागलं ला। ओढे ए लागलं ला। राजा राजे मासा मासे म्हणजे काय आकारांत पुल्लिंगी नामाच्या अनेक वचनामध्ये एका नाम होते समजलं आता आकारांत शिवाय इतर पुल्लिंगी नामाची रूपे दोन्ही वचनात सारखीच असतात आता बघा देव देव म्हणजे कसं आकारांतला आपण काय केलं आकारांत जेव्हा घेतलं त्याच्या अनेक वचनामध्ये ए लागला आणि तसे शब्द तयार झाले पण आता इथं आकारांत नाहीत फक्त साधे शब्द आहेत तिथं देव एकवचनात पण देव आहे अनेक वचनात पण देव आहे शत्रू एकवचनात आहे अनेक वचनात शत्रूच आहे गहू एकवचन अनेक वचन गहू वाघ एकवचन अनेक वचन वाघ साप एकवचन अनेक वचन साप गरुड गुरु एक वचन अनेकवचन गुरु खडू एकवचन अनेकवचन खडू म्हणजे ह्यांच्या नामामध्ये काहीही बदल झाला नाही दोन्ही नावे सारखीच आहेत तर त्याच्यानंतरचं नेक्स्ट काही अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन आकारांत होते तर काहीचे इकारांत होते आता बघा अकारांत स्त्रीलिंगी नामे आहेत काही तर त्याचं अनेक वचन काय होते आकारांत होते आणि काहीचे इकार म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटी अ हा स्वर लागतो स्त्रीलिंगी शब्दाच्या शेवटी अ अ हा स्वर लागतो तर त्यांचे अनेक वचन असा शब्द तयार होतो की त्याच्या शेवटी आ लागतो किंवा ई लागते आता कोणते कोणते शब्द आहेत ते पाहू द्या विट विट एक वचन काय आहे त्याचं विट आहे तर अनेक वचन काय आहे विटा आहेत म्हणजे ह्याला आ लागला आहे तारीख इथं पण आ आहे तारखा खारिक इथं पण आ लागलाय खा। खारका आता विहिर विहिरी झाले इथं ई लागले शेवटी हे जे री आहे तिथं ई लागले म्हैस तर याच्या शेवटी म्हशी म्हणजे इथं ई आहे भिंत आणि इथं काय आहे भिंती म्हणजे इथं पण ई लागलं आहे समजलं इथं काय आहे भिंती आहे शब्द भिंती हा शब्द आहे आणि तिथं ई लागलाय म्हणजे अकारांत स्त्रीलिंगी नामाच्या नामाचे जेव्हा अनेक वचन होते तेव्हा त्याला आकारांतरी होते नाहीतर इकारांत तरी होते समजलं का त्याच्यानंतर खालील नामाचे एक वचन व अनेक वचन सारखेच असते आता खाली काही नामे आहेत त्यांचे एकवचन आणि अनेक वचन सारखेच असते बघा भाषा भाषाचं एक वच भाषा हे एकवचनी नाम आहे आणि त्याचं अनेक वचनीसुद्धा भाषाच आहे सभा सभा पूजा पूजा आज्ञा आज्ञा दिशा दिशा विद्या विद्या म्हणजे ह्याच्या एकाही वचनामध्ये आणि अनेकही वचनामध्ये काहीही बदल झाला नाही जशाच्या तसेच शब्द आहेत आता नपुसकलिंगी शब्द व त्याच्या अन आने, अनेक वचने पाहूया आपण आता एक वचन काय आहे आणि अनेक आता हे सगळे नपुसकलिंगी आणि हे लिंग जे आहेत ना आपण म्हणजे अनेक स्त्रीलिंग पुल्लिंग नपुस्तकलिंग हे आपण हे ह्याच्यावर एक व्हिडिओ तयार केलेला आहे ते तुम्ही व्हिडिओ पहा त्याची लिंक मी डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देते तर तुम्ही व्हिडिओ छान अभ्यासा आणि त्याच्यावर अभ्यास करून तुम्ही आधी लिंग म्हणजे काय समजून घ्या लिंगाचे उदाहरणं समजून घ्या आणि त्याच्यानंतर हा घटक तुम्हाला अजून व्यवस्थितपणे समजेल आता बघा शेत त्याचं अनेक वचन काय आहे शेते आहेत झाड त्याचं अनेक वचन झाडे आहेत फळ त्याचं अनेक वचन फळे आहेत घर अनेक वचन घरे पुस्तक अनेक वचन पुस्तके लाकूड अनेक वचन लाकडे देऊळ अनेक वचन देवळे म्हणजे लिंगी आत्ता काही शब्द लिंगी पाहिलेत आणि त्याच्या आपण अनेक वचनसुद्धा पाहिलेले आहेत आणि हे खूप असतात तुम्ही त्याचं पाठांतर करायचं आहे आणि वहीत लिहून काढायचं आहे पाठांतर करायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला जे प्रश्न येतात ते प्रश्न सोडवायचे आहेत आता त्याच्यावर आपण काही प्रश्न घेऊया मैत्रीण या नामाचे वचन बदला आता मैत्रीण हा शब्द आहे आणि त्याचं तुम्हाला परीक्षेमध्ये असं येते मैत्रिणी या शब्दा या नामाचे वचन बदला मग काय येईल बरं मैत्रिणीचं वच अनेक वचन म्हणजे मैत्रीण हा एकवचनी नाम आहे हे कोणतं आहे मैत्रीण हे एकवचनी आहे हे एक वचन आहे तर त्याला आपल्याला काय करायचं आहे अनेक वचनी करायचं आहे मग काय येईल मित्र येईल का नाही मैत्रिणी येईल का बघू आपण मैत्री येईल का नाही मैत्रीण येईल का नाही म्हणजे ह्याचं अनेक वचन म्हणजे वचन बदलल्यावर काय येतं आहे मैत्रिणी येते मैत्रिणी एकीला मैत्रीण मैत्रीण म्हणतात आणि जास्त असेल तर मैत्रिणी म्हणतात तर ह्याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन या दोन नंबरला आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला असं गोल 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 भरायचं आहे त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया तलवारी नामाची योग्य एकवचनी रूप ओळखा आता तलवारी हे नाम आहे त्याचं एकवचनी नाव ओळखायचं आहे म्हणजे एकवचनी ओळखायचे म्हणजे हे काय आहे अनेकवचनी आहे तुम्हाला प्रश्न पण नीट समजून घ्यायचा आहे वाचताना लक्षपूर्वक काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा जर तुम्ही काळजीपूर्वक प्रश्न वाचला तरच तुम्हाला त्या प्रश्नाचं नीट आणि बरोबर उत्तर येईल मग आता ह्याचं अनेकवचनी वचनी काय येईल तलवारी येईल का नाही तलवारू येईल का नाही तलवारी येईल वारीसुद्धा येणार नाही आणि तलवार येईल का तर हो तर हे ज तलवारीचं एक वचनी रूप आहे तलवार समजलं का तर तुम्हाला असेच न खूप सारे प्रश्नाचं प्रश्नाचा सराव करायचा आहे प्रश्न कसे येतात त्याचा अभ्यास करायचा आहे ह्याची प्रॅक्टिस करायची आहे एकवचनी अनेकवचनी रूपं तुम्हाला पाठांतर करायचे आहेत स्त्री स्त्रीलिंगी अनेक वचन एकवचन न अनेकवचन अनेक वचन एकवचन आकारांत इकारांत उकारांत असे त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत ते तुम्ही सगळे पाठ करायचे आहेत लिहून घ्यायचे आहेत आणि ह्याचा छान अभ्यास करून परीक्षेमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये पैकीच्यापैकी मार्क मिळवायचे आहेत तर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि आपले तुमचे जे मैत्रिमैत्रिणी असतात त्यांना तुम्ही पाठवा आणि बेल आयकॉनला ऑन करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन येत ये जाईल आणि थँक्यू मित्रांनो असेच व्हिडिओ पाहत राहा